नमस्कार. सर्व ज्योतिषशास्त्रप्रेमी, सर्व अभ्यासक, ज्योतिष तज्ज्ञ, ज्योतिष दिग्गज सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपण सर्व आपला अमूल्य वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ज्योतिष अधिवेशन ही ज्योतिष अभ्यासकांसाठी एक मोठी पर्वणी असते, कारण एरवी आपण ज्यांना भेटत नाही, भेटू शकत नाही अशा दिग्गजांना भेटण्याची, चर्चा करण्याची, त्यांचे विचार ऐकण्याची ही एक आपल्याला खूप मोठी मिळालेली संधी असते. ही संधी निर्माण करून दिली त्याबद्दल मी चारूशिला मॅडम यांचं अभिनंदन करते आणि त्यांना एक छोटंसं गिफ्ट देखील देते. एखाद्या कर्तृत्ववान महिलेमागे तिला सहकार्य करणारे तिचे पतिराज असू शकतात हे मला इथे आल्यावर कालपासून वारंवार वाटत आहे. त्यामुळे श्री कांबळे सर यांचं देखील मी अभिनंदन करते. फक्त दादा एवढं शब्द उच्चारलं की ज्योतिष क्षेत्रात कुणालाही शेवाळे दादा हे बोलावं लागत नाही, कारण दादांनी गेली चाळीस वर्ष, त्रेचाळीस वर्ष, सॉरी चुकलं असेल माझं, त्रेचाळीस की चाळीस, सत्तेचाळीस वर्ष अनेक ज्योतिषी घडले. म्हणजे मी वारंवार सांगत असते की मी सुद्धा आज जी काही असेल त्याच्या मागे दादांनी मला जे पल-, पहिलं पुस्तक माझं म्हणजे अ ब क ड भाग एक प्रकाशित करायला जी प्रेरणा दिली, ती प्रेरणा आणि वहिनींचा जो प्रकाशित करतानाचा फोटो आहे तो मी माझ्या हजारो फोटोंमध्ये आजही सांभाळून ठेवला, कारण त्या फोटोमध्ये मला तिथून खऱ्या वहिनीचं प्रेम दिसलेलं आहे. राम राम महाराष्ट्र म्हणत अख्ख्या महाराष्ट्राला जागवणारे भगरे गुरुजी या ठिकाणी आहेत. अष्टकवर्ग महागुरु पंडित सर आहेत आणि त्यांनी अष्टकवर्गाशिवाय इतर सुद्धा अनेक विषयांचा सखोल अभ्यास सुरू केलेला आहे. मग्गीरवार सर की ज्यांनी वास्तुशास्त्र हा विभाग, अ, खूप वर्ष अविरत कार्य ज्यांनी केलं आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा सांगायचा अनुभव म्हणजे मी जेव्हा त्यांच्या घरी पोहोचले त्यांना बोलणं देखील कठीण होत होतं, तरीसुद्धा ज्योतिष क्षेत्रात माहिती मिळावी म्हणून अत्यंत छान तयार होऊन ते मनापासून बोलण्याचा प्रयत्न करीत होते. म्हणजे तो अनुभव कदाचित तो पॉडकास्ट माझा थोडंसं व्ह्यूला कमी येईल, परंतु त्या पॉडकास्टमध्ये मला जे मंगीरवार सरांचे आशीर्वाद मिळाले ते मी माझ्यासाठी जास्त मोठे समजते.
सर्वांनी जोरदार टाळ्यांनी मॅडमचं अभिनंदन करावे.
त्यानंतर श्री ज्योतिष संशोधन केंद्राचे महत्त्वाचे कार्यकारी या ठिकाणी आहे आणि त्यांचे मला व्यक्तिशः स्वागत करायचेच आहे. माझे भाऊराया सवाई सर, आमचे मराठे सर आणि त्याहीपेक्षा मी ज्या दिवशी क्लास सुरू केला त्या दिवसाच्या त्या क्लासचा पहिला विद्यार्थी या ठिकाणी हजर आहे. उभं राहा. हे विद्यार्थी तुम्ही बाकी पत्की मॅडम जवळपास श्री ज्योतिष संशोधन केंद्राचे सर्वच विद्यार्थी आहे. मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु तुमच्या ज्या मला प्रेरणा असतात त्या खरंच खूप मोठ्या असतात. आपण लहानपणापासून एक गोष्ट ऐकतो, नेहमी चर्चा ऐकतो की पेला अर्धा रिकामा की अर्धा भरलेला. तिथे दृष्टी आणि दृष्टिकोन महत्त्वाचा असतो. परंतु मी असं म्हणते, तो पेला अर्धा रिकामा किंवा अर्धा भरलेला यापेक्षा त्या पेल्यात काय भरलं आहे हे जास्त महत्त्वाचं. त्याहीपेक्षा त्या पेल्यात जे काही असेल त्याचा तुम्ही उपयोग कसा करून घेतात हे अधिक जास्त महत्त्वाचं. आता उपयोग, उपयोगिता आणि वापर हा शब्द जेव्हा येतो तेव्हा मी छोटीशी गोष्ट सांगते. एका गावात एक जमीनदार असतो. भरपूर शेती, बाडी, प्रॉपर्टी असं सगळं त्याच्याकडे असतं. त्याला चार सुना असतात. त्याला विचार पडतो की आपण आपलं वारस कोणाला नेमावं, हे सगळं सांभाळण्याची क्षमता कुणामध्ये आहे. मग तो त्यासाठी परीक्षा घ्यायचं ठरवतो. चारी सुनांना बोलवतो, प्रत्येकीला एक एक मूठ गहू देतो. म्हणतो, मी एक वर्ष जरा बाहेर जातोय, तुम्ही हे गहू सांभाळून ठेवा. सुना आज्ञाधारक असतात, त्या म्हणतात ठीक आहे. मग मोठी सून ते गहू घेते, विचार करते याला काय सांभाळायचं, ती गव्हांमध्ये गहू ठेवून देते आणि आल्यावर आपण देऊ शकतो. जमीनदार बाहेरगावी निघून जातो. दुसरी सून ही थोडी हौशी मौजी असते, आवड असते, ती सोन्याची पेटी विकत आणते, बहुतेक वृषभ किंवा तूळ राशीची असू शकते. तर ती सोन्याची पेटी विकत आणते, त्याच्यात ते गहू ठेवते, छानपैकी सजवते आणि लॉकरमध्ये ठेवून देते. तिसरी सून ही देवभोळी असते. ती काय करते ना, ते गहू घेते, छानपैकी देवघरात जाते, रांगोळी काढते, डिझायनिंग करते, एक वाटी घेते, त्या वाटीत गहू ठेवते आणि रोज त्या गव्हांची पूजा करते. चौथी जी सून असते ती गहू पाहते आणि तिला वाटतं आपण याचं काय करावं. ती शेतात जाते, सालदाराला बोलवते, शेतात गव्हांची पेरणी करते.
आणि निगराणी सालदाराकडून करवून घेते. असं करता करता वर्ष निघून जातं. जमीनदार परत येतो, पहिल्या सुनेला बोलवतो, ती आपली मूठभर गहू उचलून त्यांच्या हातात देते. ते काय समजतात ते समजून घेतात. दुसरी सून सोन्याची पेटी घेऊन येते. जमीनदार म्हणतात बरं ठेवून दे. तिसरी सून येते, ती म्हणते बघा मी किती वर्षभर पूजा केली. जमीनदार म्हणतात बरं ठेवून घे. चौथी सून रिकाम्या हाताने येते. जमीनदार म्हणतात तुझे गहू कुठे आहे? ते म्हण ती म्हणते माझ्या हातात नाही आहे, ते घ्यायला तुम्हाला बाहेर यावं लागेल. बाहेर ते गहू अनेक पोत्यांमध्ये भरून ठेवलेले आहेत. याला म्हणतात वापर आणि उपयोगिता. आणि त्या जमीनदाराची चौथी सून म्हणजे चारूशिला कांबळे. आपण कुठे जन्माला आलो, आपल्याला काय मिळालं, आपण कुठून सुरुवात करणार हे खरंच आपल्या हातात नसतं. तुम्हाला जिथे संधी मिळाली, जिथून तुम्ही सुरू झालात, तिथून जेव्हा तुम्ही कार्य करता ते कार्य हे तुमचे जास्त महत्त्वाचं असतं. ज्योतिष अधिवेशन घेणं ही निश्चितच सोपी बाब नाही. त्यासाठी अनेक दिवस नियोजन करावे लागतात, अनेक योजना आखाव्या लागतात. याचा अनुभव मी सुद्धा स्वतः घेते, कारण पुण्यामध्ये मागील तीन वर्ष आम्ही अधिवेशन घेतोय आणि यावर्षी देखील आठ आणि नऊ जून प्रभात रोड हॉटेल प्रेसिडेंट इथे आपलं ज्योतिष अधिवेशन आहे. आणि मी जे चेहरे पाहते त्यातल्या एटी पर्सेंट लोकांचं बुकिंग झालेलं देखील मला हे चेहऱ्यांमधून दिसतंय. तर ज्योतिष अधिवेशन हे सोपं काम नाही की जे चारूशिला मॅडम करीत आहेत. ज्योतिषशास्त्राचा प्रचार प्रसार करणं, मोबाईल न्यूमरॉलॉजीचा प्रसार करणं हे सगळं दिव्य कार्य आहे. त्या ते करत आहेत. त्याशिवाय सुद्धा जातकांना समुपदेशन, पुस्तक लिहिणं, पुस्तक प्रकाशित करणं, कार्यशाळा घेणं अशा विविध आघाडींवर त्या पुढाकार घेत असतात. काम ऐसा करो, काम ऐसा करो की पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो की निशान बन जाए. मॅडम तुमच्यासाठी आहे. काम ऐसा करो की पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो की निशान बन जाए. जिंदगी तो हर कोई जी लेता है, जिंदगी तो हर कोई जी लेता है, इस तरह से जियो कि मशाल बन जाए.
कांबळे मॅडमचा भूत प्रबळ आहे तुमचं, मस्त कमेंट केली. ज्योतिषशास्त्र याचा प्रचार प्रसार करण्यासाठी कांबळे मॅडम सतत अविरत प्रयत्न करीत आहेत. त्या गोष्टीचा त्या प्रचंड आनंद घेत आहेत. मात्र आजची स्थिती पाहता ही थोडीशी कठीण झालेली आहे. ज्योतिषशास्त्राच्या प्रचार प्रसारात योगदान करणाऱ्या व्यक्तीला विविध आघाड्यांवर विविध पद्धतीने त्रास दिला जातोय आणि ती महिला असेल तर तिला अधिक त्रास दिला जातोय हे मी माझ्या अनुभवावरून सांगू शकते. हा त्रास बाह्य व्यक्तीकडून दिला गेला असता तर ती समजण्याची बाब होती, परंतु दुर्दैव म्हणजे ज्योतिष क्षेत्रातील व्यक्तींकडून हा त्रास दिला जात आहे. हा त्रास सहन करत, प्रगती करत, रोज आपलं कार्य करत शास्त्राचा प्रचार करणं ही मोठी बाब आहे. असो, ते लोक त्यांचं कार्य करत राहतील, आपण आपलं कार्य करूया, कारण त्यांना बदलणं आपल्या हातात नाही. आपल्या हातात एवढंच आहे की आपण आपलं कार्य मनापासून करावं. ज्योतिषशास्त्र किंवा इतिहास हा विषय जेव्हा येतो तेव्हा तो काही शतकांचा येतो, मात्र जेव्हा आपली संस्कृती हा विषय येतो तेव्हा तो इसवी सन पूर्व हजारो शतकांचा येतो. धार्मिक मान्यतेनुसार, आध्यात्मिक मान्यतेनुसार वेदांपासून सुरुवात झाली, नंतर उपनिषद आले, विविध दर्शनशास्त्र आले, कथा राम रामायण महाभारत आल्या. अशा पद्धतीने भारतीय संस्कृती ही समृद्ध होत गेली. आश्चर्याची बाब म्हणजे त्या काळात असलेले नियम आजही तंतोतंत लागत लागू पडतात. अनेक पिढ्या आल्या, अनेक पिढ्या गेल्या, रोजचं वागण्याचं वातावरण बदललं, जगण्याची दिशा बदलली, माणुसकीची नाती बदलली, परंतु तरीसुद्धा ते शास्त्र आजही तंतोतंत लागू पडतं. याच्यातून हे सिद्ध होतं की आपल्या ऋषीमुनींना किती पुढची दृष्टी होती. आणि खरं सांगायचं तर सिद्ध करण्याची गरजच नाही, कारण आपल्या पुराणात ऋषीमुनींनी सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग हे जे चार युग लिहिलेले आहे, त्यांनी फक्त युग लिहिलं नाही तर त्या युगांमध्ये माणसाची प्रवृत्ती कशी बदलत जाईल, नाती कशी बदलत जातील हे सर्व लिहिलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याला वेगळं सिद्ध करण्याची गरज नाही. आपल्या दृष्टीने असं हे अनमोल शास्त्र आपल्याला अभ्यास करायला मिळालं. या शास्त्राच्या माध्यमातून आपल्याला लोकांना मार्गदर्शन करायला मिळालं, हे जास्त महत्त्वाचं आहे.
ते आपण करतोय. श्री ज्योतिष संशोधन केंद्रातर्फे अनेक ॲक्टिव्हिटी चालतात. अधिवेशन असतील, भविष्य दर्पणसारखं ई मासिक असेल, चला भविष्यवेत्ता घडवूया हे शिबिर असेल. या शिबिरामध्ये सुद्धा यावेळी मला सांगायला आनंद वाटतो की चारूशिला मॅडमने विशेष भूमिका घेतली. आमच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त उत्तम प्राप्त व्हावं या पद्धतीने ज्ञान देण्याचा एक चांगला प्रयत्न त्यांनी केला, त्याबद्दल सुद्धा त्यांचं मी अभिनंदन करेल. श्री ज्योतिष संशोधन केंद्रातर्फे आम्ही अनेक विविध भूमिका घेत असतो. आज विद्यार्थ्यांचा विषय निघाला म्हणून मला तेवढीच आनंददायक, तेवढीच अभिमानास्पद बाब तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे. विद्यार्थ्यांना ज्ञानदान देणं हे कार्य आपल्या संस्थेतर्फे गेली पाच वर्ष सुरू होतं, ते सुरू आहे. मात्र ज्ञानदानाबरोबरच सन्माननीय व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे सुद्धा आत्ता आपण पूर्ण केलेलं आहे. अर्थात हे एका दिवसात झालं नाही, त्यासाठी गेली अनेक दिवस मी प्रयत्न करत होते आणि त्याला आत्ता कुठे यश मिळायला लागलेलं आहे. इंदोरची प्रसिद्ध संस्था गर्भसंस्कार या संस्थेने त्यासाठी आपल्याला सहकार्य देखील केलेलं आहे. सात जूनला म्हणजे अधिवेशनच्या पहिल्या दिवशी आपल्या अधिवेशनमध्ये विद्यार्थ्यांचे कॅम्पस इंटरव्ह्यू होतील. कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये विद्यार्थ्यांची निवड केल्या जाईल. ज्यांचा अभ्यास परिपूर्ण शास्त्रशुद्ध आहे अशा विद्यार्थ्यांची निवड केली जाईल, नेमणूक केल्या जाईल. गर्भसंस्कार संस्थेमध्ये त्यांना ज्योतिषाचार्य म्हणून अपॉइंटमेंट लेटर मिळेल. दररोज घर बसल्या दोन किंवा तीन पत्रिका विश्लेषणासाठी दिल्या जातील. प्रतिपत्रिका अकराशे रुपये मानधन असेल आणि साधारणपणे चाळीस पन्नास हजार कमीत कमी मानधन मिळावं या पद्धतीने आम्ही पॅकेज देत आहोत आणि त्याचा इंटरव्ह्यू सात जून रोजी होईल. आणि मला असं वाटतं मी माझ्या आयुष्यात केलेलं हे सगळ्यात मोठं काम आहे. अनेक लोकांना फक्त नाकारायचं असतं, नाकारायचं म्हणून ते खूप काही नाकारतात, चांगल्या गोष्टी नाकारतात. समाजातील विरोधक शास्त्राला नाकारतात, कारण शास्त्र, त्याची डेप्थ, त्याचं महत्त्व त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नसतं किंवा त्यांच्या बुद्धीला ते ज्ञात झालेलं नसतं.
आपण सर्व भाग्यवान आहोत की आपल्याला हे शास्त्र कळतंय, या शास्त्राची खोली आपल्याला कळते आहे. भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे आणि गंमत म्हणजे भारतातीलच नाही तर भारताबाहेरील लोक आपल्याकडून मार्गदर्शन आणि समुपदेशन घेण्यासाठी उत्सुक आहेत. कारण आपण जेव्हा शास्त्रशुद्ध पद्धतीने मार्गदर्शन करतोय तेव्हा त्यांच्या आयुष्यात गोल्डन वाट येते. आणि म्हणून मला सर्व ज्योतिषांना सांगावंसं वाटतं, आपण सर्व एका वाटेवर आहोत, एका दिशेने चालत आहोत, एका दिशेने प्रगती करत आहोत. तर जी काही आपल्याला स्पर्धा करायची ती बाह्य जगताशी करूया. आपण सर्व सोबत चालूया. एक अधिक एक अकरा होत असतात. एकमेकांना दुर्लक्षित करणं, समोरची व्यक्ती पुढे जाते तर तिला नाकारणं, मागून काहीतरी त्रास देण्याचा प्रयत्न करणं, हे प्रकार न करता आपल्याला जमेल, आपल्यात बळ असेल, आपल्यात शक्ती असेल तेवढी आपण एकमेकांना सहकार्य करू. कारण आपल्याला बाह्य जगताशी खूप मोठा संघर्ष करायचा आहे. त्या संघर्ष करून आपल्याला आपल्या संस्कृतीने दिलेलं हे शास्त्र घराघरात पोहोचवायचं आहे. हे स्वप्न घेऊन मी मागचे पाच वर्ष झोपले नाही, कारण स्वप्न तेच असतं जे झोप उडवतं. या स्वप्नाने माझी झोप उडवलेली आहे. खूप कदाचित जास्त बोलली, हेवी बोलले, पण मी आज अधिवेशन झाल्याचं जाहीर करते. चारूशिला चारूशिला मॅडम यांचं, त्यांच्या मिस्टरांचं, त्यांच्या टोटल टीमचं, की ज्या कालपासून मला त्यांनी अगदी पाच मिनटंही सोडलेला नाही आहे. भरपूर अगदी माहेरी आल्यासारखं लाड या आदिशक्ती गुरुकुलच्या महिलांनी माझे केलेले आहेत. तर त्या सगळ्यांचं आभार मानते, अधिवेशन झाल्याचं जाहीर करते आणि तुमच्याकडनं अपेक्षा करते की आपण सगळे एका वाटेवर सोबत प्रगती करूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
खूप खूप धन्यवाद मॅडम.